सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी राजवर्धन संभाजीराव नाईक. मी प्रभाग क्रमांक पंधरा मधून शिव-शाहू विकास आघाडीचा अधिकृत उमेदवार आहे. प्रभाग क्रमांक पंधरा मधील शिव-शाहू विकास आघाडीचे आम्ही अधिकृत उमेदवार सनी महादेव खरगे, सौ हिमानीताई चाळके व मंजुळाताई पाटील व मी स्वतः राजवर्धन संभाजी नाईक. आपल्या प्रभागातील आम्ही चार युवा उमेदवार आपल्या समोर येत आहे. आपल्या प्रभागातील ज्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी आम्हाला चारही युवा उमेदवारांना आपण निवडून द्याल ही आम्हाला आशा आहे. यामध्ये सर्वात मोठा प्रश्न म्हणजे आपल्या प्रभागातील पाण्याचा असो किंवा लाईट, गटर, रस्ते हे सोडवण्यासाठी आज आम्ही आपल्या समोर येत आहे. आज आपल्या प्रभागातील काहीशा ठिकाणी म्हणजे जुना चंदूर रस्ता परिसरातील तिथं फार मोठा प्रश्न आहे तो म्हणजे की पाण्याचा. त्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आमचे नेते श्री सागर चाळके साहेब हे सातत्याने पाठपुरावा करत आहेत. तसंच ज्या जुना चंदूर रस्त्यामधील जे सर्वात मोठा व्यवसाय मानला जातो कारखानदारांचा तो तिथं आहे. त्यामधील आमच्या माता बहिणी ज्या अहोरात्री शेतातून येतात किंवा पहाटे जातात, यासाठी यांच्यासाठी आम्ही एक आमच्या वतीने आम्ही एक तिथं पोलीस चौकी मागणी करत आहे. यामध्ये आमचे नेते श्री सागर चाळके साहेब असतील व जिल्ह्याचे नेते बंटी साहेब असतील यांच्या मार्फत आम्ही ते सर्वात आमचा मोठा प्र म्हणजे हे असेल की ते तिथं सर्वात पहिला जुना चंदूर रस्तामध्ये आम्ही पोलीस चौकी उभा करण्याचा. येणाऱ्या पंधरा तारखेला सर्व माझ्या माता बहिणींना व मतदार बंधूंना एक नम्र विनंती आहे की येणाऱ्या पंधरा तारखेला आम्हा चारही उमेदवारांना कपबशी चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजय करा. आणि जात असताना पंधरा तारखेला सर्व माता बंधू बहिणींना व मित्रमंडळींना एक विनंती आहे की येणाऱ्या पंधरा तारखेला गरम चहा कपबशीतून पिऊन आम्हा चारही उमेदवारांना कपबशी चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजय करा, एवढीच माझी नम्र विनंती.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.